नमस्कार, welcome to Priti Special Kitchen. आज आपण बघणार आहोत, जसं आपण लास्ट वीकमध्ये प्रॉमिस केलेलं, मी पाच आठवडे पाच गुरुवार तुम्हाला वेगळे वेगळे कोशिंबीर किंवा रायते दाखवणार आहे. तर लास्ट वीक आपण बघितलं बिटाचा रायता किंवा बिटाची कोशिंबीर. आत्ता आपण बघतोय काकडीची कोशिंबीर. तर इथं माझी काल रात्रीची डिनर प्लेट, काकडीची कोशिंबीर, अफगाणी एग करी आणि चपाती. तर अफगाणी एग करी उद्याच्या रेसिपीमध्ये तुम्हाला नक्कीच बघायला भेटणार आहे. नक्कीच स्किप न करता नक्कीच बघा. इथं इक्वल प्रपोर्शनने मी घेतले कांदा, टमॅटो आणि काकडी. बारीक कापून घ्यायचे, स्वच्छ धुवून त्याला बारीक कापून घ्यायचं आहे. जितकं कांदा तितकाच कोशिंबीरसाठी आपल्याला टमॅटो आणि काकडी लागणार आहे. बारीक कापून घ्यायचं, हाताने मिक्स केलं नाही झालं मग हात आपला वापरायचा आणि छानपैकी मिक्स करायचा आहे. इंडियन क्विझिनमध्ये हाताचा मुख्य वापर असतो, त्यामुळे हाताने मिक्स केलं तर ते चांग एकजीव होतं. त्यात टाकायचं अर्धी वाटी दही. दही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, काहीच हरकत नाही. आता दही तर आपण हाताने मिक्स नाही करू शकत, तर त्यामुळे चमच्याने मी मिक्स केलं. आधी कांदा टमॅटो छानपैकी काकडीसहित मिक्स करून घ्यायचा हाताने. इथं मी दह्याचा वापर लगेच नाही करणार. इथं मी टाकली कोथिंबीर बारीक चिरलेली आणि इथं जसं मी लास्ट टाईम दाखवलेलं बीटाच्या कोशिंबीरमध्ये मी मिरच्या तळून टाकते आणि त्याच्यातच मीठ टाकते मिरच्या तळताना. आता मीठ मिरच्या तळून घेऊन ती फोडणी जी आहे मिरचीची ती टाकलेली आहे, म्हणजे आपल्या मिरची आपल्याला पोटाला बाधत नाही. टेस्टी झालेली आहे कोशिंबीर आणि रेडी आहे. कोणत्याही नॉनव्हेजसोबत तुम्ही ही काकडीची कोशिंबीर नक्कीच ट्राय करा. आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. ज्यांना माहीत आहे त्यांनी बघा आणि ज्यांना माहीत नाही, जे नवीन आहेत त्यांनी तर मस्ट ट्राय आहे, मस्ट ट्राय करा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.